नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे अभ्यंकरांची सून तळवलकरांमुळे हसली तेव्हाची गोष्ट. मित्रो, अलीकडेच मराठी नाट्यसंमेलनाचा शतक महोत्सव पिंपरीमध्ये पार पडला. या संमेलनात उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहभागी झाले होते आणि त्यांच्या भाववृत्ती, त्यांचं जे आनंदीपण या संमेलनात दिसलं त्यावरून महाराष्ट्रात पुढच्या महिन्या 15 दिवसात काहीतरी प्रचंड भूकंप, राजकीय भूकंप होणार आहे अशी जी घबराटीची अफवा पसरवण्यात येते तिचं निरसन माझ्यापुरतं तरी झालं. आणि जर महाराष्ट्रात काही राजकीय नाट्य घडलंच तर ते सुखांत असेल अशी निश्चिती माझ्या मनाची झाली. अर्थात फडणवीस नाटक करत नसतील अशी आपण अपेक्षा करूया. आता या संमेलनामध्ये, महोत्सवामध्ये कोण काय म्हणालं ते आपण पाहू. मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले असं म्हणाले की आम्ही नटमंडळी केवळ 3 तास अभिनय करतो दिवसातून, पण राजकारणी मंडळी 24 तास अभिनयच करत असतात. प्रशांत दामल्यांना काही मर्यादा असतील त्यामुळे तो त्याच्या पुढचं बोललं नाही, ते मी सांगतो, उलगडा करतो. राजकारणी नाटक नटमंडळी जेव्हा अभिनय करतात तेव्हा आपल्याला हे माहिती असतं की बाबा हा एक काशीनाथ घाणेकर आहे, हा शंभूराजांची भूमिका करतोय किंवा गारंबीच्या बापूची भूमिका करतोय, तर तो काशीनाथ घाणेकर हे मला पक्कं माहिती असतं आणि तो जी दुसरी भूमिका करतोय ती काय करतोय या दोघांमधलं अंतर मला माहिती असतं. जसं मराठी नाटकामध्ये किंवा सिनेमामध्ये नाटकामध्ये शंकराची भूमिका करणार, आपण मध्यंतरात जर आतमध्ये गेलो तर तो शंकराची भूमिका करणारा नट आतमध्ये एका स्टुलावर बसून बिड्या फुंकत असतो. आपल्याला धक्का बसतो की अरे शंकर आणि बिड्या, अरे पण तो नट आहे आणि त्यांनी भूमिका केली, हे आपल्याला तारतम्य लक्षात येतं. पण राजकारणी माणसं जेव्हा अभिनय करतात तेव्हा शेवटपर्यंत सर्वसामान्य माणसाला याचं मूळ जे आहे व्यक्तिमत्व ते वेगळं आहे आणि हा त्याचा अभिनय हे लक्षात येत नाही. तो त्याला गुरुत्व देतो, बोलतो, गुरुत्व देतो, अनुयायित्व स्वीकारतो आणि शेवटी स्वतःचा नाश घडवून आणतो. शरद पवार आणि मोहनदास गांधी महाराष्ट्र आणि देशाच्या पातळीवर त्यांनी जो अभिनय केला तो शेवटपर्यंत सामान्य माणसाला कळला नाही. आता मोहनदास गांधी हे स्वातंत्र्य सेनानी होते आणि ते हिंदू हितासाठी, हिंदूंना संघटित करून असं ते त्यांना निर्भय वगैरे असं करत होते. प्रत्यक्षात ते हिंदू हिताकडे दुर्लक्ष करून मुसलमानांच्या हिताचं राजकारण करत होते. हे आपल्या शेवटपर्यंत लक्षात आलं नाही आणि फाळणी झाली. त्यामुळे हा फरक आपण लक्षात घेतला पाहिजे की नटमंडळींचा जो अभिनय असतो तो आपल्याला माहिती असतो, खरं काय ते माहिती असतं. राजकारणी मंडळींचा अभिनय आपल्या शेवटपर्यंत लक्षात येत नाही. आता देवेंद्र फडणवीस इथे ते म्हणाले ते पण आपण थोडक्यात घेऊ, त्याचा आढावा महत्त्वाचा आहे. ते फडणवीस असं म्हणाले की नाटकाला जशी एक तिसरी घंटा असते तशी राजकारणी लोकांना निवडणूक आयोगानं ठरवलेली आचारसंहिता असते. ती आचारसंहिता घोषित झाली की आम्ही लगेच पोझिशन घेतो आणि मग जे चांगलं काम करणारे असतात ते निवडून येतात. ज्यांनी नाटकं केलेली असतात त्यांना लोक पाडतात, म्हणजे लोक नाटकं ओळखतात, असं त्यांनी फडणवीस म्हणाले. दुसरं त्यांनी फडणवीसांनी काय सांगितलं की पूर्वी नाटकी लोकांना, राजकारणी लोकांना या नाट्यसंमेलनात, साहित्य संमेलनात वगैरे बोलवायचं की नाही याच्यावर वाद व्हायचे, आता होत नाहीत, कारण हे राजकारणी लोक आपल्यातलेच आहेत, ते पण नाटकंच करत असतात असं या नटमंडळींनी ठरवलेलं दिसतंय. म्हणजे त्यांचं पण मतपरिवर्तन झालं आहे आमच्याविषयी आणि ते आम्हाला त्यांच्यातलेच समजतात असं फडणवीसांनी सांगितलं. आता नट, राजकारणी माणूस हा उत्तम नट असला पाहिजे असं चिंतामणराव कोलटकरांनी बहुरूपेमध्ये लिहून ठेवलं आहे. आणि कधी लिहून ठेवलं आहे? सावरकरांवर लिहत असताना. बहुरूपी हे मुद्दाम तरुणांनी वाचलं पाहिजे असं पुस्तक आहे, कारण लेखकाचा परिणाम नटावर काय होतो आणि नट अंतर्बाह्य कसा बदलतो, नट लेखक कसा होतो याचं जिवंत उदाहरण म्हणजे चिंतामणराव कोलटकरांचं बहुरूपी पुस्तक आहे. त्याला 75 पानाची स्वगत आहे, त्यांचं प्रस्तावना आहे. आणि नंतर मग त्यांनी जेवढ्या लोकांची नाटकं केली त्या प्रत्येक नाटककाराचं व्यक्तिचित्र आहे. सावरकरांविषयी लिहिताना त्यांनी असं म्हटलंय, रत्नागिरीत ते स्थानबद्ध असताना कोलटकर त्यांना भेटायला जायचे, संन्यस्त कडकं त्यांनी तिच्याकडे लिहून घेतलं. तर उत्तरक्रिया नाटक दुसरं सावरकरांचं, त्याचं वाचन चालू असताना सावरकर भावनाविवश झाले होते, डोळ्यातून अश्रू गळत होते, आवाज थोडासा कंपित झाला होता आणि एक माणूस त्यांना भेटायला आला. आता सावरकरांनी वेळ दिलेली असल्यामुळे सावरकरांनी वाचन थांबवलं आणि त्या माणसाशी बोलताना त्याचे प्रश्न समजावून घेतले, त्याला काय आश्वासन द्यायचं होतं ते, आणि त्याच्या काम 10 मिनिटात त्याची समाधान करून त्याला त्यांनी परत पाठवलं. चिंतामणराव कोलटकरांनी म्हटले की मी आश्चर्यचकित झालो की जो माणूस इतका भावनाविवश झाला होता 2 मिनिटापूर्वी, तो या माणसाशी बोलताना इतका शांत, समतोल, संयत आणि कसं त्याच्याशी बोलत होता. हा एक उत्तम नट आहे.
अशी माझी खात्री पटली सावरकरांचं सगळं ऐकताना. सावरकरांविषयी त्यांनी हे मुद्दाम बहुरूपी वाचलं पाहिजे. आणि संन्यस्त खड्ग नाटकाविषयी त्यांनी लिहिलं आहे ते सामान्य माणूस लोकांवर नाटकाचा काय परिणाम होतो ते सांगण्यासाठी म्हणून मी तो किस्सा सांगतोय. आणि मग सगळ्यात शेवटी मी जे म्हटलं अभ्यंकरांची सून तळवलकरांमुळे हसली, ते काय आहे ते आपण नंतर पाहू. हे संन्यस्त खड्ग नाटक जे आहे ते बुद्धाच्या काळामध्ये अहिंसेच्या तत्त्वज्ञानाचा अतिरेक झाला होता आणि त्यामुळे भारताची कशी हानी झाली याच्यावरचं नाटक आहे. म्हणजे कसं होतं की बुद्धाच्या काळामध्ये अहिंसा हे परमोधर्म हा असल्यामुळे एक एक राज्य संन्यस्त खड्ग होत होतं. म्हणजे शस्त्र आम्ही वापरणार नाही, आम्ही अहिंसेनं राज्यकारभार करणार. तर शाक्य राज्यावर आक्रमण झालेलं असतं आणि शाक्य राज्याचा सेनापती विक्रमसिंह ही भूमिका चिंतामणरावांनी केलेली आहे आणि चिंतामणरावांच्या पत्नीची भूमिका राणीची दीनानाथ मंगेशकरांनी केलेली आहे. तर हा शस्त्रसन्यास त्यांनी घेतलेला असल्यामुळे आता करायचं काय, आक्रमण तर झालेलं आहे. तेव्हा विक्रमसिंहाची सून जिने पुरुष वेश धारण केलेला असतो आणि ती रणांगणावर जायला निघालेली असते आणि कोणाच्या लक्षात येऊ नये म्हणून तिने पुरुष वेश धारण केलेला असतो. आता शरणागती पत्करायची की आपल्या राज्याचा नाश करून घ्यायचा हा प्रश्न आहे. आणि ही सून असं म्हणते, पुरुष वेश धारण केलेली, आता शरण नाही रण, मारीत मारीत मरण. आणि हे वाक्य ती इतक्या उत्स्फूर्तपणे आणि आवेशयुक्त म्हणते की प्रेक्षकांमध्ये डॉक्टर नारायण भास्कर खरे बसलेले होते. ते उठून उभे राहिले, ते विसरले आपण प्रेक्षक आहोत, त्या सभेत आपण सभेतला एक सभासद आपण आहोत असं म्हणाले. हे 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 बोलणारं आज कोणीतरी पाहिजे, हे बोलणारं आज कोणीतरी पाहिजे असं ते 4 वेळा म्हणाले. कारण का, त्यावेळचं वातावरण गांधीमय होतं आणि गांधी हे शस्त्र धारण करायला विरोध करत होते. अहिंसेचा अतिरेक झाला होता आणि भारताची स्वातंत्र्य चळवळ कदाचित पाकिस्तानच्या दिशेनं जाईल की काय अशी भीती निर्माण झाली होती. इस्लामी आतंकवाद वाढत होता. त्या वेळेला सावरकरांनी मुद्दाम संन्यस्त खड्ग नाटक लिहिलं आणि अहिंसेचा अतिरेक करू नका असं त्यांना संदेश द्यायचा होता. त्यांच्यावर राजकारण करायला बंदी असल्यामुळे त्यांनी असं वेगळ्या मार्गानं हे लोकांना आवाहन केलं होतं, लोकांचं प्रबोधन केलं होतं. त्या पुढे मग नाभा खरे हे हिंदू महासभेत गेले, हिंदुत्वनिष्ठ झाले वगैरे, पण त्यावेळेला ते गांधीवादी होते, काँग्रेसमध्ये होते. पण त्यांच्यावर देखील इतका परिणाम झाला की आपण प्रेक्षक होते ते विसरले आणि ते म्हणाले हे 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 बोलणार आज कोणीतरी पाहिजे, शरण नाही रण, मारीत मारीत मरण. असा परिणाम होतो.
आता अभ्यंकरांची सून तळवलकरांमुळे हसली हे काय आहे ते आपण पाहू. नट किती परिणाम करू शकतात, किती जीवन बदलू शकतात, आनंद निर्माण करू शकतात, यासाठी मी हे उदाहरण सांगतोय. कसं आहे पहा, पुण्यामध्ये बऱ्याच वर्षापूर्वी जोशी अभ्यंकर हत्याकांड झालं, ते गाजलेलं प्रकरण आहे. पुण्यातल्या अशा उडाणटप्पू मुलांनी केवळ गंमत म्हणून, थ्रिल म्हणून लोकांच्या घरात घुसायचं आणि त्यांच्या हत्या करायच्या. रेशमाच्या यांनी दोरांनी गळे आवळायचे. तर त्यांनी दोषांचे 2 खून केले आणि ते अभ्यंकरांकडे गेले. आता अभ्यंकर म्हणजे कोण ते सांगायला पाहिजे तुम्हाला. अभ्यंकर हे त्यांचा जो मुख्य पुरुष होता ते त्या काळातले फार मोठे संस्कृत विद्वान, पंडित, महामहोपाध्याय असे ते होते. त्यांची हत्या झाली, त्यांच्या मुलाची हत्या झाली, मुलाच्या बायकोची झाली, मोलकरणीची झाली, असे 4-5 हत्या केवळ दोरा आवळून. आणि अभ्यंकरांचा मुलगा आणि सून योगायोगानं त्या दिवशी एक नाटक बघायला पुण्यात गेली होती, त्यामुळे ते वाचले. पण रात्री 12-12:30 वाजता जेव्हा ते घरी आले नाटक बघून आणि दरवाजा उघडला, त्यानंतर या सगळ्यांचे मृतदेह पडलेले त्यांनी पाहिले. आणि तो जो धसका अभ्यंकरांच्या सुनेला, म्हणजे जे संस्कृत पंडित होते त्यांच्या सुनेला जो बसला, तिच्या मनावर इतका दारुण परिणाम झाला की त्यानंतर वर्षभर तिचं हास्य मावळलं. ती कोणाशी बोलत नसे, कोणाशी हसत नसे, वाचत नसे, काही नसे, कुठेतरी कोपऱ्यात बसून आणि रोजची आन्हिकं, स्वयंपाक वगैरे जेवढं करायचं तेवढंच, पण तिच्या मनावर परिणाम झाला होता. एके दिवशी हे अभ्यंकर आपल्या बायकोला म्हणाले, चला आज एक आपण नाटक बघू. त्यावेळेला तळवलकरांचं, शरद तळवलकरांचं एक विनोदी नाटक आलं होतं आणि ते पुण्याला बालगंधर्वाला मला वाटतं किंवा कुठेतरी लागलं होतं. आणि शरद तळवलकर इतकी अप्रतिम भूमिका करायचं आहे की ती भूमिका बघता बघता या अभ्यंकराच्या सुनेला तिचं आपण नैराश्यग्रस्त आहोत हे ती विसरली आणि ती खळखळून हसली, टाळ्या पिटल्या तिने आणि छान छान म्हणाली. नाटक संपल्यानंतर अभ्यंकर आपल्या बायकोला घेऊन आतमध्ये रंगपटात गेले, तळवलकरांच्या पाया पडले, म्हणाले, तुम्ही माझ्या बायकोला हसवलं, तिचा पुनर्जन्म तुमच्यामुळे घडलाय, गेले एक वर्षभर ती कोणाशी बोललेली नाही.
आणि तळवलकरांनी म्हटलंय की मला माझं आयुष्य कृतार्थ झालं, त्या दिवशी मी धन्य झालो की माझ्या एका भूमिकेमुळे एका बाईचं हास्य जर परत येणार असेल आणि ते सुद्धा अभ्यंकरांच्या सुनेचं, तर आणखीन मला मोठा पुरस्कार यापेक्षा काय मिळतो. त्या नट इतकं चांगलं काम करू शकतात. आता शेवटचं म्हणजे शरद पवार या संमेलनात जे म्हणाले, शरद पवारांनी जाता जाता, शरद पवार नेहमी बोलतात तेव्हा अगदी व्यासांनंतर किंवा वाल्मिकीनंतर विश्वामित्रांनंतर तेच त्यांचेच उद्गार, इतकं ते मौलिक बोलत असतात. तर ते असं म्हणाले की नाटकं लिहिताना तुम्ही इतिहासाचा विपर्यास करू नका, इतिहासाला धरून लिहा. तुमच्यामध्ये ही प्रवृत्ती वाढते आहे सध्या, तसं करू नका, इतिहासाला धरून लिहा. मला शरद पवारांना एकच प्रश्न विचारायचा आहे. अहो, तुमच्या बाजूला जब्बार पटेल बसले होते, ते या 100व्या नाट्यसंमेलनाचे अध्यक्ष आहेत डॉक्टर जब्बार पटेल. त्यांनी दिग्दर्शित केलेलं घाशीराम कोतवाल हे नाटक, याच्यामध्ये सत्याचा विपर्यास झालेला आहे का? कसं सत्याला धरून लिहिलंय? कुठल्या तरी एका इंग्रजी माणसानं, कादंबरीकारानं नाना फडणवीसांवर कसलाही पुरावा नसताना तो स्ट्रेन आहे, बाईलवेडा आहे, ढिल्या कसोट्याचा आहे असं समजून त्याच्यावर जी कादंबरी लिहिली त्याचा आधार घेऊन तेंडुलकरांनी, विजय तेंडुलकरांनी घाशीराम कोतवाल हे नाटक लिहिलंय, त्याची बदनामी केली आहे. रियासतकार सरदेसाईंनी आपल्या रियासतीमध्ये असं म्हटलंय की कोसळलं होतं मराठी साम्राज्य तेव्हा नाना फडणवीस आणि महादजी शिंदे या दोघांनी ते आपल्या खांद्यावर सावरून धरलं आणि नाना फडणवीस हा अत्युच्च मराठी साम्राज्यानं निर्माण केलेला अत्युच्च मुत्सद्दी कसा होता हे आपल्याला त्यांच्या शेवटच्या कारकिर्दीवरून, कार्यकाळावरून लक्षात येतं. इतका तो मोठा होता, त्याच्याकडे काही पुरावा नसताना तुम्ही घाशीराम कोतवाल लिहिता आणि गांधींच्या ब्रह्मचर्य प्रयोगाकडे दुर्लक्ष करता. त्या 1980च्या सुमाराला या नाटकांवर खूप चर्चा झाली आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल की जे पुरोगामी, जे हिंदुत्वनिष्ठ नाहीत असे वसंतराव साठे, त्याला मला वाटतं काँग्रेसचे मंत्री होते, श्रीपाद अमृत डांगे कम्युनिस्ट नेते, यांनी देखील विरोध केला आहे घाशीराम कोतवालला की ही मराठी संस्कृती नाही आहे, तुम्ही असं लिहायला नको होतं. मग त्या तेंडुलकरांशी तुम्ही बोलायला पाहिजे होतं की हे इतिहासाला त्यावेळेला शरद पवारांची काय प्रतिक्रिया आहे घाशीराम कोतवालवर जाणून घ्यायला सगळा मराठी समाज उत्सुक आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.